तर नमस्कार मंडळी, राम राम. तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपल्या वाड्यात अजून एक नवीन पाहुणा जन्माला आला आहे. तर मित्रांनो, रात्री जन्माला आला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ती घोडी पण बेकार आहे करू राहिली मित्रांनो, म्हणजे त्याच्याजवळ येऊच नाही देऊ राहिला आहे. ए अरे थांब थांब, अरे थांब ना, ए थांब थांब, ए त्याच्या आईसोबत फिरू राहिला लगेच. ए हे हे ए चाल. आमचा नवीन पाहुणा आहे मित्रांनो, त्याची पण एंट्री झाली आता आमच्या वाड्यामध्ये. अजून एक मित्रांनो, त्याला बी 2 म्हणजे 5 दिवस झाले त्याला. आणि हा रात्री जन्मला मित्रांनो, पण तरी पण तो त्याची बराबरी करतो आपला रॉयल. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा आपण त्याचं नाव काय ठेवायचं, बादल, हिरा. मित्रांनो कमेंट करून सांगा. त्याची आई आता आपल्याला जवळ येऊ देऊ नाही राहिले मित्रांनो, नाहीतर ते अशी लात मारायला पाहते. पहा मित्रांनो कशी कांटाव, पहा मित्रांनो, अशी जवळ गेलं का डायरेक्ट लात मार मारू करते मित्रांनो. तर मी त्याला धरायचा प्रयत्न करत होतो मित्रांनो. पहा पहा मित्रांनो, ती आता अशी उभीच नाही राहू राहिली. ती पण त्याच्या आईच्या पाठीमागं पाठीमागं लपू राहिला. पहा, मी त्याच्याकडे झालो का लगेच ती हे करते. आणि आता पण इकडं लगे चल रे. तर मित्रांनो अशा प्रकारे, अरे रे पलडा होता ना, अरे पलडा रे पलडा ना, असं काय करतो, पलडा ना. दोरीमध्ये अटकून गेला मित्रांनो. ए बापरे, ए बापरे, ए ते डायरेक्ट लात मारायला करू राहिले. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला एक अजून नवीन पाहुणा आपल्या वाड्यात आला. तर मित्रांनो कसं काय हा नवीन पाहुणा कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा असेच नवीन नवीन व्हिडिओ संघर्ष जीवनाच्या यूट्यूब चॅनलवर.